गजापूर विशालगड येथे झालेल्या घटनेचा वणीत तीव्र निषेध. मुस्लिम समाजबांधवांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. राज्यात फुले, शाहू, आंबेडकर विचारधारेचे लोक गुण्यागोविंदाने राहत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील गजापूर येथील मुस्लिम वस्तीवर हल्ला करून तोडफोड करण्यात आली. अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, या मागणीचे निवेदन वणी शहरे मदिना सोशल फाउंडेशन वणीच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आले आहे. धार्मिक वातावरण चांगले राहावे यासाठी दंगलीमधील सहभागींवर कडक कार्यवाही करून निष्पक्ष चौकशीचे आदेश द्यावेत, अशी मागणीही करण्यात आली. यावेळी वणी शहरे मदिना सोशल फाउंडेशन वणीचे पदाधिकारी व मुस्लिम समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुस्लिम बांधवांनी city news Wani शी संवाद करताना माहिती दिली.
आणि जिल्हाधिकारी विशालगड यांचा विशालगडवर जे मुस्लिम समाजावर जे अत्याचार केला अतिक्रमणच्या नावानं, त्याबद्दल पहिले आम्ही सर्व आमच्या भावना व्यक्त केले, SD साहेबाला निवेदन दिले, त्याचा आम्ही निषेध करतो. सर्वात पहिले विशालगडवर जे अतिक्रमणच्या नावानं जे त्यांनी ते म्हणजे अतिक्रमण काढणं ते उद्देश नव्हता, जाती दंगल भडवणं हे उद्देश होता. या सरकारचा, ही महायुती सरकार जे महाराष्ट्रामध्ये काम करत आहे ती जातीवादी संघटना आहे, जातीवादी सरकार जातीवादीला ते सपोर्ट करत आहे, त्याबद्दल आम्ही निषेध केला आहे. शिवाजी महाराज जे छत्रपती शिवाजी महाराजचे विचार मनामध्ये उतरले पाहिजे. फक्त शिवाजी शिवप्रेमी म्हणून ते विशालगड मोर्चा घेण्यात आला ते काही कामाचं नाही. जे प्रेम आहे त्यांचे आदर, त्यांची शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज हे त्या मनामध्ये उतरले पाहिजे आणि मनामध्ये उतरले पाहिजे का छत्रपती शिवाजी महाराज यांनी कोणत्याही समाजावर अन्याय केला नाही. फक्त हे शासन, हा सरकार जातीवादी आणि त्याचं आम्हाला संरक्षण पाहिजे मुस्लिम समाजाला, याबद्दल आम्ही त्यांची भावना व्यक्त करणारे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले आहे आणि आमचे निषेध व्यक्त केले आहे.
विशालगड येथे अतिक्रमण काढण्याची मोहीम होती, पण विशालगडच्या वरील अतिक्रमण न काढता खालती जे गजापूर म्हणून एक गाव होतं त्यातील जे लोक जमा होते त्यांनी त्या विशालगडमधील जे मुस्लिम घरे, मस्जिदे वगैरे त्याच्यात तोडफोड केली, त्याच्यात नुकसान केली. म्हणजे ते जे आले होते ते दंगा करण्याच्या हिशोबानंच आले होते आणि याचा नाकारतापणा म्हणजे सर्वात जास्त पोलीस अधिक विभाग आणि जिल्हाधिकारी जे आहेत त्या कोल्हापूरचे त्यांचा नाकारतापणा आहे आणि ही घटना मोठी होऊ शकते होत होती. त्यांनी हातात हतोडे वगैरे सब सब पूर्व तयारीने आले होते. तर या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था शांत राहावी यासाठी आम्ही हा निवेदन दिलेला आहे आणि या निवेदन आम्ही पोलीस कमिशनरला सुद्धा दिलेलं आहे की हे कायदा सुव्यवस्था शांत राहावी.
बस, हे आमची विनंती आहे.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom com life long learning and extension certificate course in cashier, Tally, DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.